मागून बाई, बाकीचे माणसं पुढे बघत येणार, ते माणूस पुढे.
मोटरसायकल तर आली, पण तिथून ती इकडे कशी एवढ्या स्पीडमध्ये आली म्हणजे भुगा झाला असेल ते टायर खाली.
अ, छत्रपती सहकारी साखर कारखान्याजवळ आज तिहेरी अपघात झालेला आहे. तुम्ही हे बघू शकता की एर्टिगा आणि अ, प्लॅटिना गाडी आहे खाली पडलेली आणि त्याच बाजूला मोठं उसाने भरलेलं ट्रॅक्टर आहे आणि ती त्या ट्रॅक्टरने त्या दोन्ही गाडीला पाठीमा पाठीमागून ठोकले असल्याचे आपल्याला समोरच दिसत आहे. आणि ते म मोटरसायकल जे होते ते समोरच ते व्यक्ती आपल्यासमोर आहे. हा अपघात घडला कसा ते आपल्याला सांगणार आहेत. मामा, कसा घडला आपण?
मी बा- माझ्या मोटरसायकलच्या पट्ट्यातून बाजूने चालत होतो.
ट्रॅक्टरच्या पुढे होते का पाठीमागं होते तुम्ही?
ते ट्रॅक्टर पाठीमागून आलं पुढे.
हां हां हां
बाजूने चालत होतो आणि बाजूला कसं झालं ते कळच नाही. ते बा- ही जी गाडी आहे पाठीमागची अं, एर्टिगा गाडीला घेऊन ते ट्रॅक्टर पाठीमागून आलं आणि त्या एर्टिगा गाडीमुळे मी मग खाली पडलो.
हं. हं. अच्छा, एर्टिगा गाडी कशी म्हणजे एका जागेवर होती?
खाली पडल्यानंतर पाठीमागचं काही कळच नाही, जागेवर उभा होती साईडला.
एर्टिगा एक जागेवर उभा होती, म्हणजे ते ट्रॅक्टरनेच एर्टिगा गाडी आणि तुम्हाला
साईडला साईडला उभा होती. ट्रॅक्टरनं का इंडिका एर्टिगा गाडीला ओढत आणलं पुढं.
अच्छा, आता समोरच आपल्याला गाडी खूपच तिचे गा हाल झालेले दिसत आहे तुमच्या गाडीचे.
हां,
तुम्ही त्याहून वाचले कसे? कसं झालं? काय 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 कसं झालं?
खाली पडल्यानंतर मग खाली मग ते ट्रॉलीचे जे दोन्ही चाक आहेत, मला टायर दिसले.
हम्म. हम्म.
चाकं दिसल्यानंतर मी मध्ये पलटी मारत गेलो. पलटी मारले मध्ये मध्ये टॉयलीच्या मध्ये आणि टॉयलीच्या मध्ये मग पाठीमागून पुन्हा बाहेर निघलो.
टाय दोन्ही टायरच्या मधात त्या टारलीच्या. हां, अरे तुम्ही हे बघू शकता की कशा प्रकारे जे व्यक्ती आहेत ते जे प्लॅटिना गाडीवर ते चालवत होते त्यांनी आपली जे कथा आहे, जे व्यथा आहे ते आपल्यासमोर संपूर्ण मांडलेली आहे. तुम्ही बघू शकता की जे एर्टिगा गाडी होती या ठिकाणी पहिल्या स्टार्टला त्यांनी एर्टिगा जी मागून धडक बसली असली जे आपल्यासमोर बघा तुम्ही हे काच तुम्ही बघू शकता. आणि दुसरी गोष्ट, हे जे गाडीचे जे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरचे टालीचे जे मेन काय म्हणते ह्याला पिन, हे पिन जे आहे ते तुटल्यामुळे त्याचं संपूर्ण हे बा बाहेर निघाला आणि त्याचं जे बॅलन्स संपूर्ण अनबॅलन्स झाले, त्यामुळे त्याने पाठीमागून त्या गाडीला ठोकले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे.
पाठीमागची पिन म्हणते.
तुम्ही बघू शकता की एर्टिगा गाडीचे संपूर्ण बेहाल झालेले असल्याचे आपल्याला समोर दिसत आहे. सो खूप काही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याचे बी आपल्याला दिसत आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही हे बघू शकता की जे प्लॅ प्लॅटिना गाडी होती त्या ह्यावरती ते टॅ टायर देखील चढले असल्याचे आपल्याला समोरच पाहायला मिळत आहे. तर ह्या ठिकाणी कसल्याही प्रकारची जीवितहानी झाली असल्याची काही दिसत नाही आहे, फक्त मालमत्त्याचे नुकसान झाले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सय्यद अली, महावार्ता लाईव्ह, माजलगाव.